वाव, सत्तर रुपयाला साडी बघा मस्त.
हो, सत्तर रुपयापासून दोनशे वीस रुपयाला भेटेल होलसेल रेटमध्ये.
हे बघा, पाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या मिळत आहेत.
दोन साड्या भेटतील, पण पाचशे रुपये मध्ये दोन भेटतील.
ते सहाशे रुपये जोडी आहे. हे बघा, अडीचशे अडीचशे रुपयाला तुम्हाला चंद्रकोर साडी आहे. ही नथीचा कलेक्शन आहे. बघा, सातशे रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या मिळत आहेत. तर हजार रुपयाच्या रेंजमध्ये या साड्या आहेत. ते होलसेलचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला ते अर्ध्या किमतीमध्ये हा शालू मिळतोय.
अर्ध्या किमतीमध्ये.
बाराशे दहाला बघा पैठणी मिळते इथे. छान असे मोर वगैरे आहे त्याला. हे पूर्ण लाकडाचे बॉक्स आहेत आणि लाकडाच्या बॉक्समध्ये तुम्हाला छान असे पॅकिंग मिळते. हँडची आहे, हाताची आहे. आणि बघा मोर वगैरे आहे मस्त. हे बघा, बंच टू बंच असे बघा तयार केलेलेच असतात.
कलर पण भरपूर भेटेल त्याच्यामध्ये.
अडीचशे रुपयाला देण्या घेण्या पण खूप सुंदर साडी, किती छान वाटत बघा मोर, सुंदर आहे. तुम्हाला शंभरची साडी पण मिळेल, हजारची पण मिळेल. नवऱ्यासाठी टोपी आहे ही नव्वद रुपयाला आहे. दीडशे रुपयाला बारा पीस आहे तिथे.
हा कलर,
लग्नासाठी ज्या गोष्टी लागतात ना त्या पण आहेत आणि बाकीचे पण.
हा पूर्ण प्रोव्हाइड कर.
हे बघा, एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला परकर मिळते साडीचा. ब्लाऊज पीस बंडल तुम्हाला पाचशे रुपयामध्ये मिळते. एकशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला shirt piece pant piece दोन्हीही मिळते.
पॅन्ट पीस भेटेल.
विमलचं तुम्हाला दोनशे साठ रुपयामध्ये शर्ट पीस पॅन्ट पीस मिळते.
हे सियाराम.
हे बघा, सियारामचा ब्रँडेड वाला दीडशे रुपयाला तुम्हाला अंतरपाट मिळते. एकशे वीस रुपये डझन.
हा
सगळा नवऱ्याच्या सेक्शनचा शालू, काठपदर, पैठणी, कांजीवरम या सगळ्या साड्या इथे अवेलेबल आहेत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे उल्हासनगरला. तर सध्या लग्न सीझन चालू आहे आणि लग्नाच्या बस्त्यासाठी एक छान असं शॉप दाखवणार आहे, जिथे तुम्हाला होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये दोन्हीही रेटमध्ये साड्या मिळतील. तर खास लग्नाच्या बस्त्यासाठी मी तुम्हाला हा ब्लॉग शेअर करणार आहे. आणि इथे खूप छान असा कलेक्शन आहे साड्यांचा, शालूचा आणि इतरही बऱ्याचशा म्हणजे कपडे मिळतात, म्हणजे टोपी वगैरे, टॉवेल वगैरे, शर्ट पीस, पॅन्ट पीस, लग्नाच्या बस्त्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, जे जे कपडे लागतात ते सगळे कपडे इथे अवेलेबल आहेत. तर हा शॉप आहे द्वारकादास श्यामकुमार, उल्हासनगरमध्ये आहे. तर याचा ॲड्रेस आणि मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील आणि स्क्रीनवर पण याचा मी मोबाईल नंबर दिलेला आहे. तर ब बघूया इथे आतमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या साड्या आहेत आणि काय काय रेटमध्ये आहेत. तर चला मंडळी, आपण ज्या शॉपला आता व्हिजिट करणार आहोत Dwarkadas Shyamkumar wholesale saree depot. तर इथे होलसेलमध्ये तुम्हाला खूप छान असा कलेक्शन मिळेल साड्यांचा आणि बस्त्यासाठी तर खूप नवीन कलेक्शन आलेलं आहे. हे जे शॉप आहे ते मॅनेज करतायत सर, नाव सांगा तुमचं?
गजानन पाटील.
गजानन पाटील.
हो,
ओके, गजानन पाटील सर आहे. तर हे सगळं जे शॉप आहे तर ते सर हे मॅनेज करतात.
आपल्याकडे लग्न बस्त्यासाठी पाहिजे म्हणलं तर आपल्याकडे सत्तर रुपयापासून स्टार्टिंग रेंजच्या साड्या येतात.
अच्छा,
आहेरी साड्या, प्रिंटेड साड्या, काठपदर साड्या, फॅन्सी साड्या, पार्टीवेअर साड्या, भरपूर कलेक्शन भेटेल आपल्याकडे. खाली एक सॅम्पल दाखवत आहे तुम्हाला मी आता.
आणि किती फ्लोअरची बिल्डिंग आहे ही?
हे फ्लोअर चार फ्लोअरची बिल्डिंग आहे, आठ सेक्शन आहेत माझे.
आणि पूर्ण अलग अलग सेक्शन भेटेल तुम्हाला, व्हेरायटी पाहायला भेटेल, वेगवेगळे व्हेरायटी भेटेल तुम्हाला.
आणि प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रा व्हरायटी वेगवेगळी भेटेल.
हा,
आणि आपण डायरेक्ट चौथ्या फ्लोअरला आलेलो आहोत. म्हणजे इथे जवळ शालूचा आणि बस्त्याचा आहे ना,
काठपदर आणि साड्या, कॉटन साड्या, काठपदर साड्या, फॅन्सी साड्या पण भेटतील तुम्हाला, नवरीच्या साड्या.
नवरीच्या वगैरे साड्या या चौथ्या फ्लोअरला भेटतील. बघू शकता इथे बरेच कस्टमर पण आलेत, म्हणजे बस्ते बस्ते बांधण्यासाठी जिकडे तिकडे बघू शकता.
आणि होलसेल व्यापारी पण आहेत आपल्याकडे.
आणि होलसेल व्यापारी पण इथून साड्या घेऊन जातात, कारण इथे सगळं होलसेलचं काम आहे.
जे
तर बघूया आपण इथे काय काय रेटमध्ये साड्या आहेत ते. तर आपण पहिले बघतो इथल्या कॉटनच्या साड्या. तर काय रेटमध्ये आहेत?
हे दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपयामध्ये बघू शकता.
हा, दोनशे वीस रुपये. मार्केटला तीनशे रुपये रेटच्या भेटेल, पण आपल्याकडे ओनली दोनशे वीस रुपयाला भेटेल होलसेल रेटमध्ये. ते ऑफरमध्ये आहे पाचशे रुपये जोडीमध्ये, पाचशे रुपये जोडीमध्ये
पाचशे रुपये जोडी. वाव, हे बघा पाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या मिळत आहेत.
दोन साड्या भेटतील. याच्यात कलर पण भेटेल, हे बघा भरपूर व्हेरायटी भेटेल त्याच्यामध्ये.
हे बघा पाचशे रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या मिळतात आणि एकदम छान क्वालिटीच्या साड्या आहेत.
हे पण पाचशे रुपये मध्ये दोन भेटेल तुम्हाला
हे बघा, हे पण पाचशे रुपयामध्ये दोन आहेत. हे पण एकदम प्युअर कॉटन आहे, मस्त कलेक्शन आहे.
प्युअर कॉटन मध्ये. आपल्याकडे ओनली पाचशे रुपये जोडीमध्ये साडी भेटेल आपल्याला होलसेल रेटमध्ये.
हे बघा इथे पाचशे रुपये जोडी आहे.
हा, हो हो, दोन साड्या भेट होलसेल सहाशे रुपये जोडीमध्ये ऑफर आहे, होलसेल रेटमध्ये ऑफर चालू आहे आपल्याकडे.
मार्केटमध्ये तीनशेला साडी आहे आणि इथे पाचशेला दोन साड्या आहेत. तर सध्या ऑफर चालू आहे, तर ऑफरचा नक्की तुम्ही फायदा घ्या. हे बघा, हे बघा इथे सहाशे रुपये जोडी आहे,
हे मार्केटमध्ये तीनशे चारशे रुपयाच्या रेंजमध्ये भेटते, आपल्याकडे फक्त सहाशे रुपये जोडीमध्ये भेटेल.
सहाशे रुपये जोडी. ओके, हे बघा सातशे रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या मिळत आहेत.
जोडी जोडी. लग्न सराईसाठी स्पेशल ऑफर चालू ठेवलेली आहे आपण,
लग्नाचा सध्या सीझन चालू आहे, त्याच्यामुळे अशा ऑफर आहेत नवीन नवीन.
ऑफर ठेवलेले आहेत आपण.
आणि बघा मस्त
कलर डिझाईन असंख्य व्हेरायटी भेटेल आपल्याकडे. तो सिल्कमध्ये
सिको सिल्क. ओके,
साडेचारशे रुपयाच्या रेंजमध्ये, मार्केटमध्ये सहाशे रुपयाला विकतात, पण आपल्याकडे फक्त साडेचारशे रुपयाला भेटेल.
साडेचारशेला, साडेचारशेला.
हा, हो हो, साडेचारशे रुपये.
वाव, ही पण साडेचारशे आहे का? हे बघा पाचशे रुपयामध्ये बघा किती सुंदर साड्या आहेत. वाव, ह्याचा कलर खूप सुंदर आहे. बघू शकता तुम्ही, कलर पण छान आहे, डिझाईन छान आहे आणि एकदम चांगल्या हेवी साड्या आहेत.
जास्ती वेळमध्ये तुम्हाला मिळू शकत नाही, तेव्हा जो जेव्हा आमच्या शॉपवरती येताल, व्हिजिट करताल ना, तुम्हाला असंख्य व्हरायटी बघायला भेटेल.
हम्म.
आणि स्पेशल आमच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त एकोणीस फेब्रुवारीसाठी सिंगल कलर पण माझ्याकडे अवेलेबल आहे, ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा,
अरे वा, हे बघा छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त इथे एकोणीस फेब्रुवारीसाठी नवीन कलेक्शन आलेत.
हा एकोणीस फेब्रुवारीसाठी फक्त
ऑरेंज कलर जास्त साड्या नेसल्या जातात.
ऑरेंज कलर ट्रेंडिंग ऑर्डर आहे, भरपूर असंख्य ऑर्डर घेतलेले आहेत आतापर्यंत. मी दोन हजार साड्या विकलेल्या आहेत मी आतापर्यंत.
अच्छा, याच्या, अरे बापरे.
हो, सिंगल कलर,
आणि छान कपडा एकदम एकदम स्मूथ आहे, फॅब्रिक खूप छान आहे याचा आणि गरमीमध्ये वगैरे नेसायला खूप छान साडी आहे.
कपडा पण एकदम छान आहे, फॅब्रिक एकदम छान आहे याचं. हे कॉटन आहे, कॉटन सिल्क एकदम.
हम्म, छान आहे. कितीला ही?
ओनली साडेसातशे रुपये.
साडेसातशेला. वाव, मस्त साडी बघा. या काठपदरीमध्ये आहेत साडेसातशे रुपयाला, पण छान आहेत.
बॉक्स पॅकिंग येईल,
आणि बॉक्स पॅकिंग आहे ते बघा, असे बॉक्स वगैरे पण आहे त्याच्यामध्ये.
तर तुम्हाला बॉक्स पॅकिंगमध्ये साड्या मिळतात आणि मस्त हेवी आहे कपड्याचं, छान आहे. नवी शालिनी ब्रॉड बॉर्डरमध्ये पण कोणाकोणाला अशा साड्या आवडतात तर त्या पण साड्या इथे अवेलेबल आहेत. हे सगळ्या साड्या काय दाखवू शकत नाही, video लॉंग होईल आपला, त्याच्यामुळे हां लिमिटेड साड्या दाखवते तुम्हाला.
असं बनारसी सिल्कमध्ये बघा.
आणि बनारसी सिल्क आहे त्या शालू टाईप.
हो हो शालू टाईपमध्ये स्टार्टिंग हजार रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याकडे स्टार्टिंग.
हां, या कशा, हे बघा फक्त हजार रुपयाच्या रेंजमध्ये या साड्या आहेत.
हा सिंगल मार्केटला दोन हजार रुपयाला एक आहे, पण आपल्याकडे दोन हजार रुपयाला दोन साड्या आहे.
वाव, दोन हजारला बघा दोन साड्या मिळतात.
हा हे बघा, कलर पण भरपूर येतील याच्यामध्ये.
लग्न सराईच्या साड्या आहेत या सगळ्या आणि कलर पण एकदम मस्त छान आहेत, फ्रेश कलर आहेत एकदम.
आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट फ्रेश कलर. हे बघा ब्लाऊज कॉन्ट्रास्ट याच्यामध्ये बघा,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. वाव, हा पण छान वाटते कलर ग्रीन वाला. वर्क पण आहे त्याला छोटा छोटा.
हा पूर्ण वर्क आहे
हा आहे बघा, सगळीकडे वर्क आहे, सिम्पल वर्क मध्ये छान वाटते साडी बघा ही.
बनारसी सिल्क.
हेवी शालू मध्ये पण आहे, क्वालिटी असेल त्याप्रमाणे साड्यांचे रेट वाढतील.
हे बघा
हे बघा, हे किती सुंदर आहेत बघा शालू. आणि याचं बघा डायमंड वर वर्क मध्ये पण आहे, सिरोस्की वर्क आहे आणि आणि डायमंड.
हे पूर्ण हँडवर्क मध्ये येईल, सुरजकी वर्क आहे. हे बघा प्युअर बनारसी सिल्क मध्ये बघा.
वाव, ही खूप छान आहे. हे बघा प्युअर बनारसी सिल्क साडी आहे ही. साडेपाच हजारला बघू शकता हा शालू बाहेर हा दहा हजारला शा शालू मिळेल हा.
आणि हेच मार्केटला बघणार तर दहा हजार रुपये रेट आहे मार्केटला, डबल रेट आहेत मार्केटला,
इथे होलसेलचं काम आहे, त्यामुळे तुम्हाला इथे अर्ध्या किमतीमध्ये हा शालू मिळतोय.
अर्ध्या किमतीमध्ये बघा.
आणि बघा पूर्ण वर्क केलाय, डायमंडनी वर्क केलाय आणि सिरोस्की वर्कने केलाय, दोन वर्क आहे त्याच्यामध्ये. हे बघा दाखवते तुम्हाला जवळून पण.
हे पण बघा,
हे बघा असे वर्क आहेत.
हे श्रीदेवी बनारसी सिल्क मध्ये भेटेल
श्रीदेवी बनारसी सिल्क, वाव खूप सुंदर साडी आहे.
आणि प्युअर हँडलूम आहे.
आणि बापरे वजन आहे भरपूर ही.
हे बघा, हो वजन आहे पण साडी छान, काम काम चांगलं आहे त्याचं.
<laughs> खूप ए हा काम चांगले म्हणून तर वजन आहे. <laughs> एक नंबर साडी आहे बघा, नेव्ही ब्ल्यू मध्ये छान कलर आहे बघा.
हो पूर्ण सुरस्की आहे ना ते,
वाव, हा जो आहे तो आठ हजार पाचशेला शालू आहे. बाहेर तुम्ही जर घ्यायला गेलेत मार्केटला पंधरा सोळा हजारला आरामात मिळेल हा शालू, कारण इथे फक्त हाफ रेटने मिळतं.
पंधरा सोळा हजारच्या रेंजमध्ये.
हे तुम्हाला नवरीचे कलेक्शन दाखवलेत.
कारण की आपलं जे कस्टमरनं जर बोलले आमचे एवढे कसं काय कमी रेट, कारण की आमचे स्वतःचे मॅन्युफॅक्चर आहे, सात मिल आहेत आणि ऑल महाराष्ट्रामध्ये सत्तर ब्रँच आहेत.
अच्छा,
त्यासाठी आमचे एकदम रेट रिजनेबल रेट आहेत. Direct mill to direct customer side हे प्रोव्हाइड करतो आम्ही.
अच्छा, आपले कस्टमर बसलेले आहेत रेग्युलरचे, म्हणजे आपण दस्ता बांधण्यासाठी किंवा रेग्युलर जे होलसेलर असतात ते इथून साड्या विकत घेतात आणि आपल्या शॉपमध्ये विकत असतात साड्या. बघा शॉपमध्ये शॉपसाठी पण इथे बरीच खरेदी केली जाते. साडी बघा किती सुंदर आहे बघा. काय रेंजमध्ये साडी?
सतराशे पन्नास मार्केटला पंचवीसशे रेटमध्ये पण आपल्याकडे फक्त सतराशे पन्नासला भेटेल.
वाव, सतराशे पन्नास. मस्त साडी बघा सतराशे पन्नासला.
पूर्ण सुरस सिल्क हे पैठणी आहे,
पेशवाई सिल्क. हे बघा ही पैठणी आहे, कितीला ही?
ते फक्त बाराशे दहा रुपये
वाव, बाराशे दहाला बघा पैठणी मिळते इथे. कांजीवरम सिल्क ही कितीला आहे?
कांजीवरम मध्ये पाच हजारच्या रेंजमध्ये प्युअर सिल्क
पाच. ही प्युअर सिल्क आहे, ओरिजिनल साडी आहे, पाच हजारच्या रेंजमध्ये आहे ही.
हे पैठणीमध्ये.
हे बघा पैठणीमध्ये भरपूर आहेत कलेक्शन त्यांच्याकडे. पेशवाई सिल्क सिल्क पण आहे का?
हा मार्केटला याची तीन हजार प्राइस आहे, पण आपल्याकडे फक्त सव्वीसशे पन्नास रुपयाला रेट आहे.
अरे वा, सव्वीसशे पन्नासला आहे बघा.
सव्वीसशे पन्नास
मस्त साडी आहे, खूप सुंदर आहे. हे बघा प्युअर सिल्क कांजीवरम आणि पैठण्या आहेत तिकडे या साईडला, ओरिजिनल पैठण्या आहेत.
सेक्शन आहे
खूप सुंदर साडी आहे बघा नवरीसाठी.
स्पेशल नवरी साईड एंगेजमेंटला पण घेऊ शकता तुम्ही, रिसेप्शन रिसेप्शनला एक छान वाटेल साडी.
एंगेजमेंटला आणि रिसेप्शनला पण छान दिसेल एकदम. काय रेंजमध्ये साडी?
फक्त आठ हजार पाचशे रुपये. मार्केटला हीच साडी तुम्हाला सतरा ते अठरा हजारच्या रेंजमध्ये भेटेल.
सुंदर आहे बघा. अ- असेल असेल, कारण अ, दादरला वगैरे या साड्या खूप महाग आहेत, खूप महाग आहेत साड्या या.
हो, महाग आहे खूप.
त्याची डिझाईन आणि बघा लटकन वगैरे तुम्ही बघू शकता, जवळून पण दाखवते तुम्हाला.
हे बघा,
खूप हा पूर्ण ब्लाऊज आहे आणि पूर्ण भरलेला आहे. हे बघा, सिरोस्की वर्कने पूर्ण भरलंय आणि इथून डायमंड वर्कने भरलेला आहे.
डायमंड आहे.
छान असे मोर वगैरे आहे त्याला. ओरिजिनल साडी बघण्याची मजा आहे ना <laughs> ती कॅमेऱ्यामध्ये नाही <laughs> एकदम.
आणि सर्व याच्यात इंग्लिश कलर भेटेल, युनिक कलर भेटेल, कॉमन कलर एकही येणार नाही याच्यामध्ये.
हा छान एकदम मस्त युनिक कलर आहेत, एकदम छान आहेत. वाव, छान कलेक्शन आहे तुमच्याकडे, एकदम मस्त कलेक्शन आहे. असेल साडी.
याच्यात लिमिटेड स्टॉक राहील आपल्याकडे.
अच्छा, आणि याचा बॉक्स तुम्ही बघू शकता, लाकडाचा बॉक्स आहे.
हा,
बॉक्सवरनं तुम्ही अंदाज लावू शकता साडी किती मस्त असेल ही. असे बघा बॉक्स किती छान आहेत बघा त्यांच्याकडे, एकदम सुंदर आहेत बघ बॉक्स.
पॅकिंग खूप छान आहे.
पॅकिंग खूप युनिक आहे, एकदम सुंदर सुंदर आहे बघा पॅकिंग. हे पूर्ण लाकडाचे बॉक्स आहेत आणि लाकडाच्या बॉक्समध्ये तुम्हाला छान असे पॅकिंग मिळते. खूप सुंदर आहे बघा. मस्त डायमंडच्या वगैरे साड्या आहेत इथे. तर बघ खूप सुंदर सुंदर साड्या आहेत. अजून आपल्याला बरेच खालचे फ्लोअर पण सगळे कव्हर करायचे आहेत. आता हा वरचा फ्लोअर आपण बघितलाय, सगळा नवऱ्याच्या सेक्शनचा शालू, काठपदर, पैठणी, कांजीवरम या सगळ्या साड्या इथे अवेलेबल आहेत आणि एकदम स्वस्तात मस्त आहेत, खूप कमी रेटमध्ये आहेत. जर आले तर नक्की इथून साडी घेऊन जा आणि चांगली शॉपिंग करा.
हो, माय हेच बघतो मी रोजही.
काय काय बघताय?
हे युट्यूब हे तीन नंबरच बघत राहते म्हणजे नाहीतर काय मग काय तर साड्या घ्यासाठी.
हो तेच बघता का, म्हणून येता का इकडे <laughs> तुम्ही साड्या घेण्यासाठी?
हो,
तुम्हाला फॉलो करून राहील.
लग्नाच्या का?
लग्नात टाइम आहे आता दोन महिने अजून.
अच्छा, म्हणजे लग्नाची शॉपिंग करायला आलेत.
मग आता दुसरी शॉपिंग करायची आहे.
दुसरी शॉपिंग. <laughs> अरे वा, कशा साड्या तिकडच्या?
हा,
साड्या कशा आहेत?
साड्या छान आहेत.
छान आहेत ना? आणि रिझनेबल आहे, प्राइस चांगली आहे ना इकडची?
पाहिजे चांगलं.
हा चालेल चालेल, चला घ्या शॉपिंग करा, मस्त फुल शॉपिंग करा.
हो हो, नक्कीच.
या सेक्शनला सगळ्या नऊवारी कलेक्शन आहे. गर्दी बघू शकता, प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला अशी गर्दी भेटेल. आणि इथे साड्या खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि स्वस्तात मस्त असतात, त्याच्यामुळे अशी गर्दी भरपूर असते. हम्म
अडीचशे रुपयाच्या रेटमध्ये तो आपल्याला भेटेल प्रिंटेडमध्ये नऊवारी.
हम्म हम्म अडीचशेला आहे काही?
हा, फक्त अडीचशे रुपयाच्या रेटमध्ये.
हा बघ, वाव, सॉफ्ट आहे
फॅब्रिक पण छान आहे, कपडा क्वालिटी एकदम वेगवेगळ्या
कपडा, खूप सुंदर आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे, म्हणजे नेसायला वगैरे छान आहे एकदम.
छान आहे. लग्न बसण्यासाठी
हे बघा, ही तीनशे रुपयाला साडी आहे इथे.
ही प्रिंटेडमध्ये ना तुम्हाला अडीचशे पासून तीनशे, चारशे, पाचशे पर्यंत व्हेरायटी भेटेल. तेवढं video मध्ये दाखवू शकत नाही मी व्हेरायटी, खाली एक सॅम्पल दाखवतोय.
अच्छा, हां हां,
त्याच्यानंतर तुम्हाला मी काठपदरमध्ये दाखवतो नऊवारी. मध्ये बघा तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये स्टार्टिंग रेंज तीनशे रुपये, ओनली तीनशे रुपये.
वाव, तीनशे रुपयाला एक नंबर साडी बघा. तीनशे रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण काठापदराची साडी मिळते, नऊवारी साडी ती पण.
हा, नऊवारी, पूर्ण नऊवारी आहे, पूर्ण नऊवारी भेटेल याच्यामध्ये.
हा पूर्ण नऊवारी साडी आहे.
हे दहावारी साडी आहे सातशे रुपयाच्या रेंजमध्ये.
वाव, दहावारी साडी बघा, छान वाटते सिल्वर एकदम.
पूर्ण सिल्वर मध्ये. हा, सिल्वर बॉर्डर. हा,
वांगी कलर जो आहे ना तो एकदम खूप छान, सगळ्यांना छान दिसतो. म्हणजे सावळ्या माणसाला पण छान दिसतो आणि गोऱ्या माणसाला पण छान दिसतो.
कारण की इथं गर्दी असल्यामुळे जास्त व्हेरायटी दाखवू शकत नाही मी, खाली एक सॅम्पल दाखवतो.
हा, गर्दी बघा, गर्दी किती आहे बघू शकता तुम्ही, ज्याच्यामुळे जास्त काय आपण सॅम्पल बघू शकत नाही. थोडे थोडे जे आहेत तेच बघूया.
आणि प्युअर प्युअर मध्ये कॉटन मध्ये पण भेटेल आपल्याकडे. हा, नवरीचा पण आहे.
नवरीचं पण नवरीचं पण कलेक्शन बघूया आपण थोडेफार तरी.
हा, हे बघा, हे दहावार येणार पूर्ण दुल्हन दहावार मध्ये आणि ब्लाऊज वर्क केलेलं आहे त्याच्यामध्ये,
हे बघा, हे बघा, वाव. हे बघा, इथे वर्क केलेला ब्लाऊज पण आहे, तुम्हाला वेगळं वर्क करण्याची गरज नाही.
गरजच नाहीये.
नाही तर वर्कसाठी नुसते अडीच तीन हजार घालव हा आरामात घालवावे लागतात.
अडीच तीन हजार रुपये घालावं लागतं तुम्हाला. हो हो हो
आणि बघा फुल वर्क आहे, हँडवर्क आहे आणि आतमध्ये याला बाजूला पण आहे वर्क. ठीक, बॅक साईडला पण डिझाईन बघा किती सुंदर आहे. ते हँडची आहे, हाताची आहे. आणि बघा मोर वगैरे आहे, मस्त एकदम पूर्ण फ्री मध्ये.
त्याच्यामध्ये डिझाईन भरपूर भेटेल तुम्हाला, प्रत्येक पॅटर्न अलग अलग येते त्याच्यामध्ये.
हे बघा छान बघा, एकदम पूर्ण डिझाईन करून मिळते ब्लाऊज आणि हँडवर्कचा आहे हा, मशीन वर्क नाहीये.
सहा हजार तीनशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे याच्यामध्ये.
अच्छा, सहा हजार तीनशे पासून स्टार्ट.
नवरीसाठी स्पेशल शालू टाईप मध्ये पण आले आहे आपल्याकडे, पूर्ण दहावारीमध्ये.
शालू टाईप आहे. दहावारी आहे का?
हा, दहावारीमध्ये.
अच्छा, दहावारी पण आहे, नव नवरीसाठी आहे खास.
हो हा, पाहिजे तर दोन हजार रुपयापासून पण आहे आपल्याकडे, पण जास्ती हेवी पाहिजे तर अलग अलग व्हेरायटी भेटेल तुम्हाला.
अच्छा, हा, कोणाकोणाला एकदम हेवी साड्या पाहिजे असतात, हेवी रेंजच्या पाहिजे असतात, त्या साड्या पण इथे अवेलेबल आहेत. कोणाला एकदम कमी बजेटमध्ये पाहिजे असतात तर त्या साड्या पण इथे अवेलेबल आहेत. कुठलाही कस्टमर इथे येऊन शॉपिंग करू शकतो. बघा किती सुंदर आहे बघा साडी, दहावारी साडी मिळते तुम्हाला इथे. कितीला ही?
ओनली चार हजार पाचशेच्या रेंजमध्ये.
वाव, चार हजार पाचशेला बघू शकता.
हे बघा,
पैठणी आहे पूर्ण जवळजवळ, मस्त.
पूर्ण पैठणी आहे,
हा, पैठणीच आहे, मस्त आहे, खूप छान. आणि शायनिंग खूप आहे साड्या साडीला. तर नऊवारीचं सेक्शन झाल्यानंतर आपण तिथे आलो थर्ड सेक्शनला. तर इथे आपण बघतो सगळं प्रिंटेडचं कलेक्शन आहे.
अहेरी साड्या आहेत पूर्ण.
साड्या म्हणजे आहे देण्यासाठी खास आहे तिकडे साड्या.
हो हो
एक कलरमध्ये पण बरेच आहे, तुम्हाला बघू शकता. डायरेक्ट इथे ऑर्डर देण्याची पण गरज नाही, भरपूर आहे त्यांच्याकडे क्वांटिटी.
सत्तर रुपयापासून आहे.
वाव, सत्तर रुपयाला साडी बघा, मस्त प्रिंटेड साडी आहे सत्तर रुपयाला.
हो, सत्तर रुपयापासून.
आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, जा नेसण्यासाठी, घरी वगैरे नेसण्यासाठी खूप छान आहे. मस्त साडी, एकदम सॉफ्ट, हलकी फुलकी एकदम. सत्तर रुपयात साडी बघा. हे बघा, दीडशे रुपयामध्ये तुम्हाला लेसवाली साडी मिळते, बघू शकता.
हेच फॅन्सी,
एकदम सॉफ्ट साडी आहे, मस्त प्रिंटेड साडी आहे आणि कलर पण छान आहे त्याचा.
हे दोनशे वीस रुपये.
हे बघा, वाव, ह्याचा कपडा खूप सॉफ्ट आहे, एकदम मखमली कपडा आहे जसं काय एकदम.
शॉपमध्ये अडीचशे रुपये.
हां, दोनशे रुपयाला आहे साडी. आणि ही आहे ती अडीचशेला आहे. ही पण एकदम मस्त छान आहे कपड्याचा, कपडे सुंदर आहेत एकदम, क्वालिटी खूप छान आहे कपड्यांची.
हे बघ, हे बघ, हे तीनशे रुपये, तीनशे रुपये.
हे बघा, हे कितीला आहे? वाव, तीनशे रुपयामध्ये तुम्हाला प्रिंटेड साडी मिळते आणि एकदम सॉफ्ट आहे. आणि बघा इथे लेस पण आहे, पूर्ण साडीला लेस आहे.
सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर पण बनवून भेटेल आपल्याकडे क्वांटिटीमध्ये.
अच्छा, ऑर्डर ऑर्डर दिली त्याप्रमाणे तुम्ही बनवून द्याल.
हो हो बनवून भेटेल आपल्याकडे.
हां, जशी ऑर्डर.
आणि तर स्टार्टिंग रेंज आहे सत्तर रुपये ते तीनशे रुपयाच्या रेंजमध्ये. पूर्ण सेक्शन आहेरी सेक्शन आहे.
हां, आहेरी सेक्शन आहे इथे. सत्तर रुपयापासून ते तीनशे रुपयापर्यंत सगळं सगळ्या कॅटेगरीच्या साड्या मिळते. सगळ्या प्रिंटेड आहेत, म्हणजे जे आपण आहेरामध्ये देऊ शकतो, देण्या घेण्यामध्ये साड्या असतात तर त्या साड्या आहेत इथे.
या टाईपमध्ये व्हेरायटी भेटेल तुम्हाला सिंगल कलरमध्ये, बंच टू बंच. हे बघा,
हे बघा, बंच टू बंच असे बघा तयार केलेलेच असतात.
हे बघा,
भरपूर क्वांटिटीमध्ये साड्या इथे बघा.
तुम्हाला ढिगाऱ्याच्या ढिगारेच मिळतील ते साड्यांचे आणि भरपूर सेक्शन आहेत.
आणि हल्दीसाठी स्पेशल म्हणतो, हल्दीसाठी सिंगल कलर पण भेटेल आपल्याकडे, येलो स्पेशल
आता तसे आपला हे बघा स्पेशल हळदीसाठी पण आहे. हे बघा अडीचशे अडीचशे रुपयाला तुम्हाला चंद्रकोर साडी आहे. ही नथीचा कलेक्शन आहे बघा आणि छान एकदम सॉफ्ट साडी आहे आणि असं वाटतं याला किनार आहे पण ही प्रिंटेड साडी आहे आणि सुंदर दिसते, एकदम युनिक दिसते. कमी रेंजपासून फॅन्सी डिपार्टमेंट आहे हा. चौथा आपण डिपार्टमेंटला आलोय, पण चौथ्या सेक्शनला आलोय. ते सिम्पलमध्ये फॅन्सी कलेक्शन मिळेल म्हणजे कमी बजेटमध्ये. हे बघा अडीचशे अडीचशेला एकदम हलका फुलक्या साड्या आहेत, खूप छान आहे, एकदम लाईट वेट फॅन्सीमध्ये छान साड्या आहेत बघा प्रिंटेडमध्ये.
लाईट वेट फॅन्सीमध्ये कलर पण भरपूर भेटेल त्याच्यामध्ये.
अडीचशे रुपयाला देण्या गेल्या नाही पण खूप सुंदर साड्या आहेत बघा या मस्त. गणपती टेक्सटाईल, गणपती साड्या आहेत का या?
नाही, आपला ब्रँड आहे ते, कंपनीचं आहे विकेला.
हा कंपनीच आहे, यांच्या स्वतःच्या मिल आहे त्याच्यामुळे एवढ्या साड्या स्वस्त आहेत इथे.
हे बघा तीनशे रुपये.
हे बघा इकडे तीनशे रुपयाला साडी आहे आणि मस्त अशी छान हलक्या फुलक्या साड्या आहेत काही यू.
बघा कलर डिझाईन भरपूर आहे त्याच्यामध्ये.
हे बघा तीनशे रुपयामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत तुम्हाला इथे आणि याला छान डिझाईन आहे, थोडा थोडा वर्क आहे, टिकली वर्क आहे.
हो काय साडेतीनशे रुपये.
वाव साडेतीनशेला बघा.
तेव्हा डिझाईन बघा किती छान आहेत,
आणि डिझाईन आणि कपडा खूप सुंदर आहे, एकदम हलका फुलका कपडा आहे, एकदम लाईट वेट साडी आहे, हलकी फुलकी रेग्युलर म्हणजे आपण बाहेर जरी कुठे गेलो तरी नेसण्यासाठी खूप सुंदर काय बघा, एकदम लाईट वेट साडी आहे.
लाईट वेट. हा लाईट वेट एकदम. ब्लाऊज पण आहे बघा असं ना,
हा एकदम ब्लाऊज पण असं सिम असं सिम्पल असेल ना छान वाटतं नेसायला त्या प्रिंटेडपेक्षा.
बॉर्डर आहे हे बघा,
हे बघा हा ब्लाऊज आहे, कितीला बोलल्या?
ओनली साडेतीनशे रुपये.
साडेतीनशेला बघा. छान साडी, एकदम मस्त साडी आहे, छान कलेक्शन आहे साड्यांचं. आणि वरून हे मस्त असा ब्लाऊजला वर्क पण मिळते करून. हे बघा किती सुंदर आहे बघा वर्क. खूप कलेक्शन आहेत, एवढे कलेक्शन आहेत ना तो आपल्या एवढ्या video मध्ये आपले कव्हर होणार पण नाही तेवढे सगळे कलेक्शन.
आणि सिंगल कलर पाहिजे
आपण थोडे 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 सॅम्पलच बघतोय आपण.
सिंगल कलर मध्ये पाहिजे बघा, सिंगल कलर मध्ये पण आहे आपल्याकडे व्हेरायटी.
मस्त बघा छान येल्लो कलर मध्ये मस्त सिम भरपूर कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
तेवढे पाहिजे तेवढे सिंगल कलर मध्ये अवेलेबल आहेत आपल्याकडे पीस.
वाव ही पण छान आहे एकदम, मस्तच एक नंबर आहेत बघा सगळ्या साड्या.
पीस करत ही कॅटलॉग मध्ये येईल सहाशे वीसच्या रेटमध्ये.
हे बघा ही सहाशे वीसची आहे साडी आणि हे बघा कॅटलॉग पीस आहे ही साडी.
हां ये बघा,
वाव हे बघा असे तुम्हाला पॅकिंग मिळेल.
ये बघा.
मस्त साड्या आहेत सगळ्या, आपण छान आहेत एकदम. हे बघा कॅटलॉग पीस आहेत, खूप कलेक्शन आहेत, खूप डिझाईन आहेत.
भरपूर कलेक्शन आहे याच्यामध्ये.
हे बघा आणि इथं आपण चौथ्या सेक्शन आणि इकडे चौथ्या सेक्शन आपण बघू शकता गर्दी भरपूर आहे. आपण पाचव्या सेक्शनला आलो आता. इथे पाचव्या सेक्शनला सगळे कॅटलॉग पीस आहेत, एकदम म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या सगळ्या साड्या आहेत.
आणि सगळे इथं ब्रँड
अच्छा विशाल लक्ष्मीपती, आता सगळे नाव माझे पाठ झाले. तर हे ulhasnagar textile market ला मी ए टू झेड साड्या बघितल्या, त्याच्यामुळे नाव सगळी पाठ झाले. म्हणजे लक्ष्मीपती, विशालच्या, परीच्या साड्या एकदम ब्रँडेड साड्या असतात, तर त्या सगळे कलेक्शन इथे मिळतील.
हे बघा, अशा टाईपमध्ये बघा कॅटलॉग मध्ये व्हेरायटी भेटेल.
कॅटलॉग पीस आहेत बघा, सुंदर सुंदर कॅटलॉग पीस आहेत.
त्याच्यामध्ये सिंगल पीस पण भेटेल आपल्याकडे होलसेल रेटमध्ये. तेव्हा
अच्छा या काय रेंजमध्ये आहेत साड्या?
हे पाचशे पंचावन्न भेटेल, साडेपाचशे.
वाव पाचशेला बघा किती सुंदर साडी आहे, याच्यामध्ये ब्लाऊज वर्क पण आहे.
तेव्हा
वाव ही छान आहे, खूप सुंदर आहे बघा.
ते बघ
ही छान वाटली साडी मला, एकदम भारी वाटली, युनिक आहे साडी, मस्तच.
<laughs>
वाव
हे बघ.
हे बघा किती छान वाटत बघा, मोर सुंदर आहेत. कितीला साडी आहे?
ही पाचशे पर्यंत तुम्हाला भेटणार आहे.
वाव, पाचशेला मस्त साडी आहे.
पाचशे रुपयाच्या रेटमध्ये एक कलर ब्लाऊज येणार.
ब्लाऊज.
खूप सुंदर आहे बघा साडी.
याच्यात सिंगल कलर भेटेल, पण सिंगल कलर भेटेल आपल्याकडे.
हे असं मस्त छानच वाटतं एकदम मस्त.
हा एकदम छान युनिक प्रिंट आहे, एकदम डिजिटल प्रिंट.
युनिक काहीतरी प्रिंट आहे, नेहमीपेक्षा काहीतरी वेगळी साडी आहे.
काय तर वेगळं पॅटर्न बनवलेला आहे.
हा वेगळं पॅटर्न आहे, छानच वाटतं एकदम. चारशे पंच्याण्णव तुम्हाला चांगले बॉक्स पॅकिंगच्या साड्या मिळतात या.
चारशे पंच्याण्णव.
प्रिंटेड साड्या बघा.
हे बघा या प्रिंटेड साड्या आहेत.
हे प्रिंटेड साड्यामध्ये बाकी छान आहे मॅडम.
हा विशालच्या साड्या खूप म्हणजे एकदम फॅब्रिक त्याचा खूप छान असतो आणि चांगल्या टिकतात साड्या त्या विशाल ब्रँडच्या. ज्या ब्रँडेड साड्या असतात ना त्या जरी थोड्या कॉस्टली असल्या तरी पण त्या टिकतात भरपूर आणि त्याचा कलर वगैरे जाण्याची अजिबात भीती नसते.
हे बघा, हे लक्ष्मीपतेमध्ये
वा ही बाई, वा साडी बघ किती सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट साडी.
याच्यामध्ये सिंगल सिंगल पण पीस भेटेल. याच्यात व्हेरायटी भरपूर भेटेल आपल्याला.
याच्यामध्ये सिंगल पीस पण मिळेल तुम्हाला असं.
हा, सिंगल जास्ती आपल्याकडे होलसेल रेटच आहे पूर्ण.
हा साड्या खूप सुंदर आहेत एकदम बघा. ही सुभ सुभाषची साडी आहे ना?
हा, सुभाष.
सुभाषचे पण कपडे खूप म्हणजे कपडा खूप छान असतो सुभाषचा. कंपनीचे जेवढे जेवढे ब्रँडवाले कपडे घ्याल ना तेवढे तुमच्या साड्या एकदम म्हणजे एकदम कपडा खूप सुंदर असते. वाव, ही पण छान आहे बघा साडी, मस्त साड्या आहेत.
आठशे नऊशे रुपये.
आणि हे पाचशे, सहाशे, आठशे, नऊशेच्या रेंजमध्ये सगळे.
नऊशे रुपये.
वाव सुंदर आहेत बघा.
नाही, अजून हेवीमध्ये पाहिजे, हेवीमध्ये पण भेटेल तुम्हाला. हजार, बाराशे, पंधराशेच्या रेंजमध्ये पण भेटेल. बाराशेच्या
बघा हजार बाराशे रेंजमध्ये पण चांगल्या साड्या आहेत बघा.
प्रिंटेड कॅटलॉग
हे बघा प्रिंटेड कॅटलॉग पीस आहेत. वाव, ही पण सुंदर आहे बघा साडी. बघा तुम्हाला शंभरची साडी पण मिळेल, हजारची पण मिळेल, पण तशी वेगवेगळी क्वालिटी असते साड्यांची, क्वालिटीप्रमाणे रेट असतात साड्यांचे.
क्वालिटी.
पण इथे तुम्हाला एकदम कमी रेट आहेत सगळ्यांपेक्षा, मार्केटच्या रेटपेक्षा इथे एकदम कमी रेट आहे. तर तुम्ही नक्की इथे येऊन शॉपिंग करा, मस्त खूप छान साड्या आहेत या. इथे आपण जवळ आता सहावा सेक्शन करतोय आणि इथे आपल्याला कुठल्या साड्या मिळतात?
इथं फॅन्सी पार्टीवर साड्या भेटेल आपल्याकडे.
पार्टीवर सगळ्या साड्या आहेत फॅन्सीच्या. बघा तुम्हाला जो जो ज्या ज्या साड्या तुम्हाला पाहिजेत ना त्या वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, त्याप्रमाणे व्यवस्थित अगदी शॉपिंग करू शकता. वाव, पार्टीवेअर साडी हेवीमध्ये.
जसं हेवीमध्ये बघ पार्टीवर. ही स्टार्टिंग रेंज इथं हजार रुपयापासून आहे आपल्याकडे.
आणि ही काय रेंजमध्ये आहे?
ही सहा हजारच्या रेंजमध्ये आहे.
किती सुंदर आहे बघा साडी.
ही कमीमध्ये पण भेटेल ऑर्गेंजामध्ये बा.
हे बघा कमी रेटमध्ये पण आहेत, ऑर्गेंजा साडी आहे बघा कमी रेटमध्ये.
हां, हे सोळाशेच्या रेटमध्ये जिमीचू कपड्यामध्ये वगैरे.
चिमीचू कपडा, वाव ही पण छान आहे बघा. पूर्ण डायमंड वर्क आहे, डायमंड वर्क बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते वर्क. खूप सुंदर सुंदर हेवी वर्क केले बघा याच्यावर. आणि हलकी आहे साडी, म्हणजे अशी वर्क केलेला असलेला डायमंड वर्क आहे एकदम बघा, पात म्हणजे असं हलका वर्क आहे, अगदी क कशीही वेअर करू शकतो, अशी छान साडी आहे बघा. आणि कलर पण छान एकदम डार्क आहेत, मस्त युनिक कलर आहेत. हे सगळं फॅन्सी आयटम आहेत, तुम्हाला फॅन्सी जर साड्या घ्यायच्या असेल तर त्यावर ते पण कलेक्शन आहे त्यांच्याकडे.
हे सिंगल कलरमध्ये पण भेटेल आपल्याला.
बहु सिल्कमध्ये आहेत, आपण खूप सुंदर युनिक साड्या आहेत बघा,
ही बावीसशेच्या रेटमध्ये.
मस्त साडी आहे बघा बावीसशेला. हे बघा सोळाशे पंधरा रुपयाला साडी आहे, मस्त कलर भरपूर आहेत, पॅकिंग पण खूप छान आहे आणि सगळे लाईट कलर आहे त्याच्यामध्ये, छान आहेत कलर.
याच्यामध्ये कलर पण भेटेल आपल्याला. हा, पेस्टल कलर वगैरे
हे बघा, सॅटन सिल्कचा कपडा खूप सुंदर असतो आणि पण दिसतात खूप युनिक साड्या. फॅन्सीमध्ये आहेत, मस्त डायमंड वर्क आहे याला.
हो, डायमंड आहे पूर्ण स्टोन मध्ये, ब्लाऊज भरलेला आहे.
हम्म, पूर्ण स्टोन वर्क आहे आणि ब्लाऊजला पण छान असं वर्क आहे, पूर्ण हँडपासून ते गळ्यापर्यंत पूर्ण वर्क आहे. सगळे कलर अवेलेबल आहेत. हे बघा, वाव, हे छान आहे डिझाईन बघा. ब्लाऊजला पूर्ण वर्क आहे आणि हँडला पण आहे, सिम्पल छोटासा वर्क आहे. त्यांनी कॉम्बिनेशन दिलं बघा, छान असं डिझाईन केलं आहे, पूर्ण वर्क आहे याला साडीला. हे बघा, स्पेशल रेड साडी आहे बघा आणि ही धागा वर्क आहे त्याच्यामध्ये. आणि बघा इथे पण छान असं बघा गळ्याला छान डिझाईन आहे.
ब्लाऊज दिलेला आहे. हजार रुपयापर्यंत साड्या भेटेल आपल्याकडे इथे,
बघा, हजार रुपयापासून ते दहा हजारपर्यंत साड्या आहेत इथे.
होलसेल रेटमध्ये भेटेल ओनली.
हां, आणि ह्या होलसेल रेटमध्ये मिळतील तुम्हाला. अरे वा, कंबरपट्टा किती सा सुंदर आहे, एकदम भारी, मस्तच.
असं छान.
हे लग्नाला वगैरे छान नेसायला बघा साड्या, मस्त साडी आहे.
आणि ब्लाऊज येईल.
आणि ब्लाऊजला पण बघा किती सुंदर वर्क आहे बघा, मस्त वर्क आहे, पूर्ण वर्क आहे. कपडा सॅटेनचा कपडा आहे ना, सॅटेनचा कपडा आहे हा, मस्त कपडा आहे.
हा सेट
हे पण अशा फॅन्सीमध्ये आहेत, पूर्ण छान असं वर्क केलेलं साड्या आहेत बघा. तर बघा, हा सगळा पूर्ण जो आहे तो फॅन्सी सेक्शन आहे, फॅन्सी साड्यांचं सेक्शन आहे आणि सगळं फॅन्सी कलेक्शन मिळतं इथे. डायमंड वर्कची आहे आणि कपडा पण खूप सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज बघा, हा बघा, असं पॅकिंगमध्ये येतो ब्लाऊज.
असं ब्लाऊज पॅकिंग आलं याच्यामध्ये.
वाव, भरपूर कलेक्शन आहेत बघा साड्यांचे. हे बघा, अशा पण साड्या येतात.
इकडे shooting shirting शूटिंग शर्टिंग वगैरे, blouse piece, shirt piece,
shooting shirting म्हणजे shirt piece, pant piece, blouse piece असा डिपार्टमेंट आहे इथे फर्स्ट फ्लोअर म्हणजे ग्राउंड फ्लोअरला.
ब्लँकेट पण भेटेल आपल्याकडे.
अच्छा, सगळ्या गोष्टी म्हणजे हँडलूमच्या, परत हे पण मिळेल का, बेडशीट पण असतात का?
हा बेडशीट पण आहेत आपल्याकडे.
हां, अच्छा, बेडशीट पण मिळतील आणि हँडलूमचे पण सगळे कपडे मिळतील.
हा सर्व धोती वगैरे सर्वच आहे आपल्याकडे.
सगळं धोती वगैरे सगळं अवेलेबल आहे इथे आणि ब्लाऊज पीस, पॅन्ट पीस.
आणि ते एकदम रिजनेबल रेटमध्ये, होलसेल रेटमध्ये भेटेल तुम्हाला.
अच्छा, हे बघा टॉवेल वगैरे आहेत आणि ब्लँकेट्स वगैरे, परत सतरंजी, सगळ्या गोष्टी इथं अवेलेबल आहेत.
रुमाल, टोपी आहे आपल्याकडे.
टोप्या पण आहेत. काय रेटमध्ये आहेत टोप्या या? नवऱ्यासाठी टोपी आहे ही नव्वद रुपयाला आहे. आणि व्हाईट कलरच्या टोप्या काय रेंजमध्ये आहेत? ही वेल्वेटची आहे ना, ही दीडशे रुपयाला आहे, व्हाईट कलरची दीडशेला आहे.
दीडशे रुपये. दीडशे आहेत आपल्याकडे.
आहेरी टोप्या व्हाईट कलरच्या दीडशे रुपयाला किती आहेत?
हॅलो, हा हा चालेल.
दीडशे रुपयाला बारा पीस आहे तिथे. इथे नॅपकिन आहेत मस्त.
टावेल चाळीस रुपये, पंच्याण्णव रुपये.
किती रुपयाला ते? पंच्याण्णव रुपयाला बारा पीस.
हा बारा रुपये.
टॉवेल तुम्हाला फक्त चाळीस रुपयामध्ये मिळत आहेत. शाल आहे ऐंशी रुपयाला फक्त.
रुमाल पण एकशे ऐंशी रुपयापासून आहे आपल्याकडे. वेगवेगळी क्वालिटी.
क्वालिटीप्रमाणे रुमाल आहे दोनशे चाळीस, साडेतीनशे एक डझन आहे ते पूर्ण.
साडेतीनशे रुपये. हा पूर्ण इकडे
बघा नवरीचे शेले पण आहेत तिथे.
हे बघा.
म्हणजे तुम्हाला जे लग्नासाठी ज्या गोष्टी लागतात ना त्या पण आहेत आणि बाकीचे पण आपल्याला रे- घ- घरात जे काही कपडे लागतात ते पण इथे अवेलेबल आहेत.
हा पूर्ण प्रोव्हाइड करतो आम्ही.
परकर पण मिळतात. परकर वगैरे काय रेट आहेत पेटीकोटचे?
हा पेटीकोट एकशे दहा रुपये.
हे बघा एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला परकर मिळते साडीचं आणि चांगल्या कॉटनमध्ये मिळते.
ह्याच्यात दोन तीन क्वालिटी भेटते, एकशे दहा, एकशे तीस, अलग अलग व्हेरायटी याच्यामध्ये पण.
बघा एकशे दहा, एकशे तीस असं वेगवेगळी क्वालिटी आहे का?
हा वेगवेगळे कपडा.
प्युअर कॉटनचा कपडा आहे. ओके, बघा ब्लाऊज पीस बंडल तुम्हाला पाचशे रुपयामध्ये मिळतोय. पंचवीस पीस पीस तुम्हाला पाचशे रुपयात मिळत आहेत.
हो
एकशे सत्तर रुपयामध्ये तुम्हाला शर्ट पीस, पॅन्ट पीस दोन्हीही मिळत आहेत.
पॅन्ट पीस भेटेल.
बघा हे अडीचशे रुपयामध्ये आहे, हे अडीचशेला आहे.
हा अडीचशे रुपये.
हे दोनशे साठ विमलचं आहे का?
विमलचं विमलचं
हे बघा, दोनशे विमलचं तुम्हाला दोनशे साठ रुपयामध्ये शर्ट पीस पॅन्ट पीस मिळते.
हे सियाराम साडेतीनशे रुपये स्टार्टिंग रेंज आहे सियारामची.
हे बघा, सियारामचं तुम्हाला साडेतीनशे पासून स्टार्टिंग आहे.
हे
हे बघा, सियारामचा ब्रँडेडवाला आहे साडेपाचशे काय साडेपाचशेला.
हा साडेपाचशे. हे ओनली सिंगल शर्ट पीस येईल त्याच्यामध्ये दीडशे रुपये.
दीडशे रुपयाला पूर शर्ट पीस मिळते तुम्हाला इथे छान असं. हे बघा, दोनशे रुपयाला शर्ट पीस, जसं जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे.
हे बघ, रेमंड रेमंडचं भेटेल आपल्याकडे रेमंड
हे बघा, रेमंडचे कपडे पण आहेत.
नऊशे नव्याण्णव नव्याण्णव रुपये.
नऊशे नव्याण्णव रुपयाला दोन पीस आहेत. दोनशे ऐंशी रुपये सिंगल बेडशीट मिळते. इलास्टिकवाली आहे साडेचारशे रुपयाला कॉटन आहे आणि याच्यामध्ये दोन कवर पण मोठे मोठे मिळतात बघा.
हा पिल्लू कवर
हां, पिलो कवर आहेत. ते बघा, भरपूर कलेक्शन आहे ते बेडशीटचं. अंतरपाट पण आहे. कसं आहे अंतरपाट?
अंतरपाट पण आपल्याला अवेलेबल आहे.
दीडशे रुपयाला तुम्हाला अंतरपाट मिळते. मस्त असं छान असं शुभविवाह म्हणून प्रिंट केलेलं आहे. छान असं आहे बघा, मोठाच्या मोठा एकदम. हे बघा, आसन पट्ट्या पण आहेत. कितीला आहे ती?
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला.
हो पन्नास रुपयाला.
वाव, मस्त आहे.
ब्लँकेट पण आहे बघा सहाशे पन्नास रुपयाला.
अरे, सहाशे पन्नास रुपयाला ब्लँकेट आहे.
एकदम ब्रँडेड आहे, कपडा क्वालिटी एकदम छान आहे याची.
फॅब्रिक छान एकदम सॉफ्ट कपडा आहे.
आणि याच्यात कलर डिझाईन भरपूर भेटेल तुम्हाला याच्यामध्ये.
वाव, खूप सुंदर आहे, मस्त. भरपूर कलर आहेत. हे सगळे सॅम्पल म्हणून लावले, तुम्हाला पाहिजे तेवढ्या स्टॉकमध्ये मिळतील इथे कपडे.
रुपये डझन.
एकशे वीस रुपये डझन.
हा एकशे वीस रुपये डझन.
बापरे. परचेस केलेला माल आहे सगळं, म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी निघालेला माल आहे. तर हा वेगळा डिपार्टमेंट आहे.
हे पूर्ण कस्टमरने घेतले, नाशिकच्या कस्टमरने घेतलेला माल आहे आपल्याकडे.
हां, हे बघा, सगळं कस्टमरने घेतलेला माल आहे आणि इथे सगळं बी म्हणजे ट्रान्सपोर्टचा माल आहे इकडे सगळा. हा जवळ आठ आठवा सेक्शन आहे ना हा?
हा हो आठवा सेक्शन.
हा, तर जवळजवळ इथे आठ सेक्शन आहेत, बघू शकता तुम्ही, भरपूर सेक्शन आहे त्याच्यामध्ये. आणि छान अशा क्वालिटीचे सगळे कपडे आहेत, साड्या आहेत, भरपूर कलेक्शन आहे इथे. आले तर लग्नाच्या शॉपिंगसाठी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी शॉपिंग करा. बिलिंगचं काउंटर आहे इथे, बिलिंग अकाउंटचं काम चालतं सगळं. आणि बघा, बस्त्यासाठी एवढ्या साड्या सगळ्या घेतल्या जातात एका कस्टमरनी. हे बघा, इथे भरपूर प्रमाणामध्ये बस्त्यासाठी साड्या घेतल्यात. तर असे भरपूर इथे गर्दी असते साड्यांसाठी, शॉपिंगसाठी. इथे आपल्या शॉपमध्ये ऑनलाईन शॉपिंग पण होते. काय रेटमध्ये ऑनलाईन शॉपिंग होते?
पाच हजार ते दहा हजार रुपयापासून होईल आपल्याकडे.
पाच ते दहा हजार पर्यंत तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग होईल आणि सगळ्या वस्तू मिळतील ना इकडच्या ज्या असतील त्या.
हो सर्व भेटेल.
पण तुम्हाला होलसेलमध्ये घ्यावी लागेल. हां हां होलसेल म्हणजे जास्त क्वांटिटीमध्ये थोडा घ्यावे लागेल, तेव्हा तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग होईल.
हा होलसेल रेटमध्ये भेटून जाईल आपल्याकडे होलसेल.
आणि पाच हजार कमीत कमी शॉपिंग करावी लागेल. आणि हां, जो कॉन्टॅक्ट नंबर दिला त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि इथे तुम्हाला पाहिजे असेल तर घर बसल्या तुम्ही साडी ऑर्डर किंवा बाकीचे पण कपडे इथे ऑर्डर करून चांगली शॉपिंग करू शकता. तर चला मंडळी, तुम्ही पाहिलं असेल इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये साड्यांचे कलेक्शन आहेत. वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत, जवळ आठ डिपार्टमेंट आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये प्रत्येक सेक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या आहेत. म्हणजे नऊवारी साड्यांचा वेगळा सेक्शन आहे, शालूचा वेगळा सेक्शन आहे, सिम्पल ज्या आपल्या प्रिंटेड साड्या असतात त्यांचा वेगळा सेक्शन आहे, परत फॅन्सी साड्यांचा वेगवेगळा सेक्शन आहे. म्हणजे तुम्हाला इथे शॉपिंग करणं पण एकदम इझी पडेल. आणि मस्त अशा होलसेलमध्ये साड्या आहेत, होलसेल रेटमध्ये साड्या आहेत, खूप कमी बजेटमध्ये साड्या आहेत. जर इतर मार्केटपेक्षा जर बघितलात तर खूपच कमी रेट आहे तिथले. तर आले तर नक्की मंडळी या शॉपमध्ये व्हिजिट करा आणि खूप मस्त अशी शॉपिंग करा. लग्नाचा बस्ता म्हणू शकता किंवा जर आपला जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल, कुठल्याही प्रकारचा बिझनेस तुम्ही करू शकता. कपड्यांचा इतरही बरेच कपडे आहेत तिथे आणि साड्यांचा बिझनेस तर एक नंबर होऊ शकतो इथे. घर बसल्या पण तुम्ही छान असा कमी बजेटमध्ये बिझनेस करू शकता किंवा शॉप जर तुमचा असेल तर इथून तुम्ही साड्या घेऊन चांगला असा तुम्ही चांगला प्रॉफिट कमवू शकता. खूप कमी रेटमध्ये साड्या आहेत, इतर मार्केटपेक्षा खूपच कमी रेटमध्ये साड्या आहेत. जर आले तर नक्की तुमचा फायदा होईल इथे. तर आजचा हा माझा द्वारकादास श्यामकुमारमधला साड्यांचा मार्केटचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.